शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी आज महाराष्ट्रात चक्काजाम. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू स्वतः कार्यकर्त्यांसमवेत रस्त्यावर. अमरावतीच्या मोझरी गावात बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन झालं होतं. सरकारने त्यांच्या मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिलं होतं की समिती गठीत करून शेतकऱ्या आणि दिव्यांगांसंबंधित मागण्या मान्य केल्या जाईल, पण अद्यापही शेतकऱ्यांच्याबद्दल कोणत्याही मागण्या मान्य न झाल्याने आज संपूर्ण महाराष्ट्रात प्रहारच्या वतीने चक्काजाम आंदोलन केलं जात आहे. या आंदोलनामध्ये अख्ख्या महाराष्ट्रात शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत. मेंढपाळ बांधवांनीही आपला प्रतिसाद नोंदवला आहे. आंदोलनात टायरची जाळपोळ करण्यात आली, तसेच पत्ते खेळून कृषी मंत्र्यांचा निषेधही करण्यात आला. सरकारला जागे करण्यासाठी व मागण्या मान्य करण्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. यात सरकारने जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर यापेक्षाही उग्र आंदोलन करू असा इशारा बच्चू कडू यांनी दिला आहे. महाराष्ट्रात या आंदोलनामुळे संपूर्ण रस्ते जाम झाले आहेत आणि वाहतूक कोंडीही पाहायला मिळाली.
तेच म्हटलं होतं, समिती नेमा, पण तारीख पण सांगितली पाहिजे ना. मेंढपाळाचे प्रश्न तसे आहे, मच्छीमारांचे आहे, शेतमजुरांचे आहे, दिव्यांगाचे प्रश्न बाकी आहे, भेसळयुक्त दुधाच्या संदर्भात कायदा करणार होते, त्याचं आश्वासन दिलं, पण काही झालेलं नाही. जेथपर्यंत ठोस कारवाई होत नाही सगळ्या मुद्द्यावर तोपर्यंत आंदोलन माघार नाही. आता गांधीगिरी संपली, भगतसिंगगिरी सुरू झाली. कधीसुद्धा तुम्ही जशी तारीख सांगत नाही कर्जमाफीची, तसंही आम्ही तारीख सांगणार नाही, मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. भगतसिंगगिरी आता सुरुवात झालेली आहे. सरकारनं शेतकऱ्याचा, मजुरांचा अंत पाहू नये. प्रचंड सर्वपक्षीय, सर्व जातीचे, धर्माचे लोक या आंदोलनात सहभागी होत आहे. याचा इशारा आम्ही पाहतोय. 2 घंट्या चक्काजाम करून सरकारला हा इशारा देत आहोत.
सरकारने जर आजचा आंदोलनाचा हे घेऊन तुम्हाला बैठकीला बोलवलं नाही तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
नाही, मंत्रालयात घुसू ना, सरळ मंत्रालयात.
तुम्ही इथे ज्वारी घेऊन बसलेले आहेत काय?
हे ज्वारी 1500 रुपयात विकावं लागले, 3300 रुपये हमी भाव आहे. चांगली ज्वारी आहे, पोर्टल बंद आहे, हमी भावानं खरेदी करत नाही. आणि दुसऱ्या इकडे आम्ही म्हणतोय का, आमचे मुख्यमंत्री म्हणत होते पीक चांगलं झालं तर कर्जमाफीची काय गरज आहे. अरे पीक चांगलं होतेच मुख्यमंत्री महोदय, पण ह्या ज्वारीला 1500 रुपये भाव, फक्त 1500, 3300 रुपयाची ज्वारी माझ्या शेतकऱ्याला 1500 अर्ध्या किमतीत विकावं लागत असेल तो जगन कसा?
जाती धर्मानं निवडून येऊ शकता तुम्ही, पण शेतकऱ्याचं समाधान कसं करू शकणार? 3300 रुपयात सोयाबीन विकावं लागली, तुम्ही भाव देत नाही म्हणून स्वामीनाथन काय म्हणायचे, उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्त्वाचं आहे आणि उत्पादन होऊन चालणार नाही, उत्पन्न वाढवावं लागन मुख्यमंत्री महोदय. आणि म्हणून तुम्ही वाट पाहू नका का यावर्षी चांगला हंगाम आहे आणि चांगलं पीक येईल, पण भाव कोण देणार आहे? भाव नाही म्हणून कर्जमाफीचा विषय येतं, लुटलं म्हणून कर्जमाफी येत आहे. आणि तुम्ही बोलले होते 7-12 कोरा कोरा कोरा, विसर पडू देऊ नका, शेतकऱ्याला फसवू नका, शेतमजुराला फसवू नका, तो शेतकरी तुम्हाला होट मारणारा आहे हे विसरू नका.
चक्काजाम आंदोलनात काही प्रहारच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आंदोलन दडपण्याचा सरकारचा प्रयत्न.
नागपूरला SPनं बिलकुल BJPच्या कार्यालयात बसून काम केलेलं आहे आणि आता नागपूरला आम्ही स्पेशल चक्काजाम ठेवणार आहोत.